मालेगावच्या त्या पीडित तरुणांना आयकर विभागाने बजावली नोटीस. संशयास्पद उलाढाल, 16 डिसेंबरपर्यंत मागविले उत्तर. या प्रकरणातील संशयित आरोपी सिराज अहमद याची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर त्याला न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यामुळे त्याची रवानगी नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. नाशिक मालेगाव येथील नामको बँकेतील कोट्यावधी रुपयांच्या संशयास्पद आर्थिक उलाढाली प्रकरणी 13 पीडित तरुणांना आयकर विभागाच्या बेनामी मालमत्ता विभागाने नोटिसा बजावल्या असून त्यांना आपले म्हणणे 16 डिसेंबर 2024 पर्यंत मांडण्यास सांगितले आहे. आयकर विभागाने खटला दाखल करण्यासाठी कार्यवाही सुरू केली आहे. याबाबतची पोस्ट एक्सवर भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केली आहे. संशयित आरोपी सिराज अहमद हा न्यायालयीन कोठडीत असून त्याची रवानगी नाशिकला मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. मालेगाव येथील नामको बँकेच्या शाखेत संशयित सिराज अहमद मोहम्मद हरुण मेमन याने 13 बेरोजगार तरुणांना नोकरीचे आमिष दाखवत त्यांच्याकडून बँक खाती उघडण्यासाठी कागदपत्रे जमा केली होती. सिराज याने बँकेत संबंधित तरुणांच्या नावाने 14 खाती उघडून त्यात 112,61,97,187 रुपयांची उलाढाल केली होती. शिंदेसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढे आणल्यानंतर त्यात भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी हे प्रकरण वोट जिहाद घोटाळा असल्याचा आरोप केला आहे. आता आयकर विभागाच्या बेनामी मालमत्ता विभागाने यामधील पीडित 13 तरुणांना नोटीस बजावली असून त्यांना त्यांचे म्हणणे 16 डिसेंबर 2024 पर्यंत मांडण्यास सांगितले आहे. म्हणणे न मांडल्यास तरतुदीनुसार कारवाई केली जाणार आहे. आयकर विभागाने चौकशी व गोळा केलेले पुरावे यानुसार खटला दाखल करण्याची कार्यवाही सुरू केली आहे. या कायद्यानुसार नोटिसा आयकर विभागाच्या नागपूर येथील बेनामी निषेध विभागाचे सहाय्यक आयकर आयुक्त हरिकृष्ण कुंदे यांच्या स्वाक्षरीने बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक कायदा 1988 नुसार नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या नोटिसा संबंधित 13 तरुणांबरोबरच सिराजच्या कुटुंबियासही त्याबाबत अवगत करण्यात आले आहे.